पूर्ण किती सुंदर नजारा. इकडे हे सौर ही हालत आहे इथे. बापरे, सूर्य उगवण्याची वाट बघतोय आणि बोलता बोलता आहे बघा किती सारा दूर. <laughs> थंडी, बापरे, खूप सारी थंडी. मित्रांनो, सूर्य आलेला आहे. तुम्ही आता सनराईज बघितलाच, कसा आहे, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत मी आता जरा थोडंसं गरम होतो. इथे आहे आपल्याकडे स्पॉट आहे बसायला. त्या स्पॉटवर बसून मस्त जरा थोडंसं जरा शेकून घेऊ, कवळं कवळं ऊन आपल्या अंगावर घेऊ. नाही ना, त्यावर लिहिलं नाही नंबर, नाही लिहिला नंबर कुठेच. इथे सगळी मंडळी जी बसली आहे ती सगळी ग्रामसेवकाची वाट बघतायत. आम्ही पण बघतोय, कारण की आमचं ते थोडंसं जागेचा प्रॉब्लेम आहे, तर ते जरा मापून वगैरे घ्यायचं आहे. तर ग्रामसेवक बोलला की येतो आणि मी मापून देतो, पण काय अजून काय आलेलं नाही आहे. आता बघू, त्याला अर्ज लिहून ठेवला आहे, तो अर्ज येऊन त्याला द्यायचा आहे. बघू आता किती वेळ लागतो आम्हाला वाट बघायला. आजचा दिवस पण आमचा असंच जातो का, इथे आल्यापासून आमचे दिवस सगळे फुकट जायला लागले. मी म्हटलं कुठेतरी ट्रॉल करेल, ट्रिप बिप करेल, कुठेतरी जाईल बाहेर. बकवास, काहीच नाही, कंटाळलो मी आता. मित्रांनो, आज तुम्हाला डोंगर वगैरे फिरवायला घेऊन जातो. तर आपण आता मस्त एकदम नजारे एन्जॉय करा तुम्ही, ठीक आहे. आता तुम्हाला दाखवतो, पण काय सांगणार मी तुम्हाला, तुम्ही बघाच पुढे हळूहळू. मॅडमची घाई घाई तयारी चालली आहे. मॅडम पण आज येणार आहेत आमच्यासोबत डोंगर बघायला. चला तर इकडून ह्या रस्त्याने वरती जाणार आहे. इकडे हे डोंगर आहेत ना समोर, त्या डोंगरांवरती आलो आता. झाले, सोमवारी आलो, सोमवारी. हो हाय बरं, तुम्ही आहेत ना बरे? इकडे समोर जे डोंगर आहेत ना तिकडे आपण जाणार आहेत. हा हिरो बघा काय करतोय. हे सौर दिसते ना, त्याच्या खालचं वावर आमचं आहे. ओढ्याचा आवाज येतोय काय? हा असा ओढा आमच्या इथून बाजूने गेला आहे. आणि हा बघा आता हा रस्ता कसा असा टर्न मारून मारून खूप आहे, पण माझ्यासोबत कॅमेरा पकडायला, मोबाईल पकडायला कोण नाही आणि सेल्फी स्टिक तुटली आहे. तुटल्यामुळे आपल्याला काय शूट करता येणार नाही रस्त्याचा वगैरे. आपली बाईक घेऊन जातो, तुम्हाला असे सीन भेटतील ते दाखवतो. चला वरती जाऊया. हे बघ आमच्या गावचे असे डोंगर आहेत आजूबाजूला पूर्ण. थांबत थांबतच तुम्हाला दाखवायला लागतील.
मोर वगैरे इथं असतात. मोर भेटला तर आपण कॅप्चर करू त्याला कॅमेऱ्यामध्ये. अहो, आमच्या मॅडम बोलल्या इकडचं सीन पण दाखवा. ते बघा, ते तिथे समोर आहे ना, तिथे धरण आहे त्या साईडला. वरती गेल्यावर तिथे सगळं दिसेल आपल्याला. तर चला वरती जाऊ.
हा आमच्या इकडचा फोटो काढण्याचा स्पॉट आहे आणि इकडून बघा काय सीनरी आहे, जबरदस्त ना. माहिती आहे ना व्यवस्थित. <laughs>
हा बघा, हा जो समोर दिसतो ना, हा जो समोर ही लाईन इथे आहे ना, धबधबा आहे. म्हणजे खूप खतरनाक असं, म्हणजे व्यवस्थित चांगला धबधबा आहे. मग इथून आता जिथून आम्ही फोटो काढलेत ना, तिथून फोटो काढायला.
त्यात म्हणजे असे फोटो वगैरे काढायला तिथे.
चला आता ह्या स्पॉटवर निघू आणि दुसऱ्या स्पॉटवर जाऊ आपण. इकडे पण एक वॉटरफॉल आहे, जबरदस्त ना. आणि हे इकडे या दिशेला गावं, हे बघा गाव. आणि तुम्हाला ते बोललो होतं नाही का, काल त्याला ते धरण, धरणाचं इकडे हे इकडे आहे ना, इथे हे पाणी आहे धरणाचं. हे गाव आहे, हे गाव आहे. चला अजून वरती जाऊ. हे बघा इकडे ह्या साईडला पण इथे हे गाव आहे, ते एकीव आहे. अजून आपण जाऊ वरती. आता अजून एका ठिकाणी आलो आहे आणि हे पहा काय किती सुंदर नजारा, जबरदस्त बनवला गाववाल्यांनी इकडे फोटो वगैरे काढण्यासाठी. हा कसा वाटला हे सीन? सही आहे ना? आमच्या गावाला फिरण्यासारखं भरपूर आहे. कान बसले पण माझे जरा थंडीमुळे, हवेमुळे. हे बघा ह्या साईडला हा इकडचा व्ह्यू पूर्ण. काय माहिती तुम्हाला दिसतंय का नाही, माझा मोबाईल एवढा काही खास नाही आहे, तरी थांबा एक मिनिट इकडून दाखवतो तुम्हाला. किती उंचावर आलोय आम्ही लोक, दिसलं का ते धरण वगैरे? हे आमच्या मॅडम फोटो काढायला बोलतायत, चला फोटो काढू आपण. पाणी बघा किती वरून येत आहे. ते फोटो वगैरे काढायला जबरदस्त स्पॉट आहे. माझी बहीण जेव्हा हा व्हिडिओ बघेल ना तेव्हा बोलेल नक्की की दादा आपण जाऊ गावाला. हा हा मावती देवी प्रवेशद्वार, देवी मातेचं मंदिर भेटलंय. आणि हे खूप जुनं आंब्याचं झाड. आणि हा इकडचा परिसर, तिकडे समोर दिसतंय ते पवनचक्के आहेत जे
काल
समोर आहेत, त्या पवनचक्के आहेत, बघू शकता तुम्ही.
कोंबडी बकरी कपेल.
<laughs> कोंबडी बकरी कुठे आहे? इलेक्ट्रिसिटीची सोय, वा. हा इकडे पण प्रगती झाली आहे. रस्ते थोडेसे ओबडधोबड आहेत पण ठीक आहेत. चला चलो पुढे. हो, हा बघा परिसर किती उंचावरती आहे. हे समोर धरण दिसलं, हे त्या साईडची गावं इटकवले. माझा एक विचार होता की इकडून असं जाऊन असं पूर्ण फिरून त्या धरणाच्या वरून असं फिरत फिरत तो तिकडे समोर दिसतो का मेढ्याचा पूल, तिथून असं रिटर्न इकडे यावं. पण नंतर म्हटलं की तो प्लॅन कॅन्सल झाला, कारण की माझ्याकडे दिवस कमी आहेत.
वा वा वा, फूल घेऊन आली आहे. अरे वा वा, आम्हाला देते. वा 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 वा, द्यायला पाहिजे तुम्हाला, द्यायला पाहिजे. हा चला चला, जाऊ खालती. जबरदस्त परिसर आहे ना. बघा सगळी गाव वगैरे, गांजे वगैरे, गांजच वाटतं. लोक खाली शेती वगैरे करतायत. ट्रॅक्टर वगैरे आमच्या कॅमेऱ्यातून दिसणार नाही. पुढच्या वेळी येताना मस्त की असं गोप्रो वगैरे पाहिजे, खूप मजा येईल. जर जमलं तर नक्की गोप्रो वगैरे घेऊन येऊ. आणि सेकंड काय म्हणतात त्याला, ड्रोन, ड्रोन पण पाहिजे. पैसे जमा करू, मुंबईला गेल्यावरती घेऊ आपण ड्रोन आणि गोप्रो. तर ह्या सीन बघायला अजून मजा येईल. मित्रांनो, ही जी समोर आहे ना, ही आहे वेण्णा लेक. ही समोर आहे ती पूर्ण वेण्णा लेक आहे. हे इथे मध्ये विस्तार झाला तिचा, असं आमच्या मिसेसने आम्हाला सांगितलं, आम्हाला माहीत नव्हतं. धरण कोणतं आहे? धरण वेण्णा धरण. आणि धरणाचं नाव पण वेण्णा धरण आहे. वा, आणि इकडे बघा भातबीत काढतात लोक. दिसले का? काय माहीत दिसतात का नाही. 5 एक्सेलपेक्षा आपलं जास्त नाही बाबा. चला जाऊ आता पुढे हळूहळू, गावांच्या जवळ तर आलो आहे. हा आहे कुसुंबीचा प्रवेशद्वार. आता आपण इथून आतमध्ये जाणार आहोत. तर आज चलो आतमध्ये जाऊ, देवाचे दर्शन करून घेऊ. चला. नाही नको आता घेतली होती. हे महादेवाचं मंदिर, कुसुंबीला आलं आपण दर्शनाला. हे इकडे काहीतरी आहे कोणाचं तरी. महादेवाचे दर्शन घ्या पहिले. इकडून आतमध्ये मंदिरात जाऊन येऊ आपण. खूप जुनं मंदिर आहे. पहिल्याचं मंदिर मी बघितलं होतं ना, पहिल्याचं मंदिर आहे ना पूर्ण वेगळं होतं. तेव्हा मी आलो होतो इकडे लहान असताना. इकडे बकरे वगैरे भरपूर कटवायचे. देवी बनवली वाटतं काळूबाईचं. असं काय घेतलंय गळ्यात तुझ्या? असं काय केलंय म्हणजे?
ते लोटांगण होतं ना.
हां हां, चला देर.
6 6 आणि 66. हा, 38 38. झाले का? 954.
हॅलो.
माझी वळकर.
निलेश नाही ते कट्टर पोरगं ती.
मामी कोण करू शकत नाही.
निलेश सोनटक्के माहित नाही तुला?
तीच कुठं कुणाला तरी सांगू शकतो बाबा बघा. संध्याकाळला फोन कर. हा, चालेल चालेल.
सरस्वती देवीचा फोटो, संतोषी मातेचा, लक्ष्मी माता, ओम नमः शिवाय, संतोषी माता, दुर्गा माता, काली माता. राजे शिवाजी महाराज. हे बघा, हे पहिल्यातला गेट आहे, जुन्यातला, इथे नारळ फोडण्यासाठी.
उगत फोडा नाही तर मावत.
हे दिव्यांचं आहे, ते दिव्या लागतात यात्रेच्या वेळेला. आणि इकडे अजून ते अजून एक आहे देवाचे, श्री मरियाई देवी प्रसन्न मरियाईचं आहे, इथे लिहिलं आहे. नंदी बाबाचे दर्शन. हर हर महादेव शंभो, महादेव शंभो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे बघा मंदिर खूप जुनं आहे.
चला, दर्शन झालेले आहेत आपले. हा तो पूल मी मगाशी दाखवला ना तुम्हाला, तो हा बघा. सुपर्ब ना? हाच तो मगाशी बोला ना मिडाचा पूल, तो हाच आहे. चला आता जरा मिडात जाऊ आणि थोडं सामान घ्यायचं बोललात मॅडम, सामान घेऊन आपण येऊ.
आता पोचलो घरी, फिरून वगैरे आलो. पप्पा इथे मोबाईलवरती मस्त आहे की आपले त्यांचे मोदी सरकार चालू आहे. चला ठेवूया व्हिडिओला इथपर्यंतच.